हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि मित्रांनो, welcome to Karnataka. आपण आत्ताच तुम्ही आपल्या क्लिपच्या स्टार्टिंगला पाहिलं असेल, आपण आत्ताच कोगनोली टोल नाका पास केलेला आहे आणि तो टोल नाका पास करून आपण आता थेट निपाणीच्या दिशेने चाललेलो आहोत. बाय the way, तुम्हाला आपलं व्हिडिओचं हेडिंग बघून कळलंच असेल की आपण गोव्याला चाललेलो आहोत आणि आपली खूप दिवसांपासूनची जी अशी एक अवेटेड आपली ड्रीम ट्रिप होती ना, ती आता सुरू झालेली आहे Goa. आपण आता निघालेलो आहोत गोव्याला आणि म्हणजे खरं तर कोल्हापूर मार्गे आपण तिकडनं कोकणात उतरून पण जाऊ शकलो असतो, पण मला हा रूट एक्सप्लोअर करायचा होता. म्हणजे क्लिअरली सांगायचं तर मला आता <clears throat> म्हणजे आमचा जो रूट असणार आहे ना, तो Amboli घाट मार्गे आम्ही जाणार आहे. पण त्याच्यासाठी आहे ना, तुम्हाला थोडं तरी आपण म्हणतो ना की कर्नाटका स्टेटमध्ये एंटर करावं लागतं. सो आता आपण कर्नाटका स्टेटमधनच चाललेलो आहोत. आता निपाणी येईल आणि निपाणीच्या जस्ट थोडंसं पुढे तो फाटा आहे. कुठला फाटा आहे, काय आहे, तिथल्या आजूबाजूच्या खुणा काय आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहेत. सो कंटिन्यू राहा आणि म्हणजे बघू आता किती पार्ट्स होत आहेत त्याचे. म्हणजे जर मला वाटलं तर मी
In 3 kilometers, take the exit toward NH Service Road.
Okay, so मला जर वाटलं तर मी त्याचे दोन पार्ट्स करीन, म्हणजे Amboli घाटाचं सेपरेट करीन आणि हा व्हिडिओ मी सेपरेट ठेवेन. कारण की पॉइंट असा आहे की आता इथून पुढे ज्या काही गोष्टी आपल्याला ऑन the way दिसतील तर त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण की आपण ह्या रूटवरती पहिल्यांदा चाललेलो आहोत, कुठे काय आहे आपल्याला काही माहिती नाही. आपण मॅप लावलेला आहे आणि आपण त्या पद्धतीने चाललेलो आहोत. आणि हायवेची कंडिशन जबरदस्त आहे मित्रांनो. म्हणजे तो जो काय म्हणतात त्याला, पुण्यापासनं ते इव्हन कोल्हापूर येईपर्यंत म्हणेन मी, किंवा त्याच्या पुढे पण इतका भंगार, इतका तो वाईट असा हायवे ना तो, म्हणजे काय काय बोलूच नाही. म्हणजे 3 टोल देतो आपण कोल्हापूरला येईपर्यंत आणि रस्त्याची अवस्था तर एकदम बेकार आहे. म्हणजे काय त्याच्याबद्दल बोलूच नाही. म्हणजे कंटिन्युअसली अनइव्हन रस्ते, बॅड पॅचेस, कंटिन्युअसली डायव्हर्जन्स आणि सगळ्यात महागडा टोल, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ही गोष्ट बोलणारच आहे, सगळ्यात महागडा टोल म्हणजे खेडशिवापूरचा टोल, की जो आता 125 रुपये झालेला आहे. म्हणजे आधी 120च महाग वाटत होता, आता तो 125 झालेला आहे. सो ठीक आहे, सोडून द्या ते विषय. आपण आता एका वेगळ्या मूडमध्ये आहोत. आपण आता कर्नाटकमध्ये एंटर केलेला आहे आणि it's Goa trip. चलो. हे पहा मित्रांनो, किती सुंदर आणि किती क्लीन असा हायवे आहे, व्यवस्थित रस्ता आहे.
In 600 meters, take the exit toward NH Service Road.
Okay, आता हे जे डायव्हर्जन्स आहेत ना, तर हे आपली गुगल आंटी आहे ना, तुम्हाला त्या पण गोष्टी सांगते की डायव्हर्जन्स आहेत, take a left, take a right वगैरे. पण माझ्या माहितीनुसार तरी निपाणी किंवा त्याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतरच आपल्याला हा हायवे सोडून आपण Amboli घाटाच्या रस्त्याला, Okay, मग तेव्हाच आपण Amboli घाटाच्या रस्त्याला जाणार आहोत.
Take the exit toward NH Service Road.
ओके ठीक आहे, पण डायव्हर्जन असलं तरी आता
Continue on NH Service Road for 6 kilometers.
हे पण सांगितलंय. ओके, आता सर्व्हिस रोडच 6 किलोमीटरचा आहे, म्हणजे बऱ्यापैकी अजून इकडे सुद्धा रस्त्याचं काम चालू आहे. पण एक मला फरक क्लिअरली जाणवला मित्रांनो की इकडे ना जास्त ट्रॅफिक पण होत नाहीये आणि काय म्हणतो ना, एक ड्रायव्हिंगची जी सेन्स म्हणतो किंवा त्याचे जे रूल्स म्हणतो ना, ते आपल्याला इथं प्रॉपर दिसत आहेत सगळे. म्हणजे हार्डली 15-20 किलोमीटर मध्येच मला हा डिफरन्स दिसतोय. सो let see, बघूयात अजून पुढे जाऊयात आणि कंटिन्युअसली तुम्हाला या रस्त्याची, या भागाची माहिती मी देत राहणार आहे. निपाणीला पोहोचलेलो आहोत आपण आत्ता मित्रांनो आणि बऱ्यापैकी मोठी सिटी दिसतीये आणि हायवेची म्हणजे रस्त्याची क्वालिटी देखील खूप चांगली आहे. पण बऱ्यापैकी थोडं ट्रॅफिक पुन्हा वाढल्यासारखं वाटतंय, म्हणजे निपाणी आल्यापासून. पण आता ठीक आहे, बघूयात. म्हणजे आता आपला
In 600 meters, take the exit toward NH Service Road.
Okay, हे डायव्हर्जन्स आहेतच मित्रांनो कंटिन्यू. म्हणजे ठिकठिकाणी आहे ना फ्लायओव्हरचं काम चालू आहे, रस्त्याचे काम चालू आहे, त्याच्यामुळे डायव्हर्जन्स आहेतच. सो बघूयात आपण आता अजून आपला फाटा आता कुठे येतोय. I think जवळ आहे, एक 7-8 किलोमीटरच्या डिस्टन्स वरती आपला फाटा असेल. तर आपण आता
Take the exit toward NH Service Road.
इथं पोहोचल्यावर मी तुम्हाला दाखवतो की नक्की कुठला फाटा आहे आणि कुठून टर्न घ्यायचा आहे Amboli घाटासाठी.
येस मित्रांनो, फायनली तो फाटा आलेला आहे. निपाणीच्या जस्ट पुढे आल्यानंतर आहे ना संकेश्वरचा फाटा आहे. आणि
Take the next right onto Nipani Gadhinglaj Road.
Yes, घेतलेला आहे मॅडम. आणि बघा, हे हॉटेल लक्षात ठेवा, Goa वेस हॉटेल, Goa वेस. इथून राईट मारून आपल्याला आता सरळ जायचंय towards Goa. Welcome to Goa Singham.
Continue for 21 kilometers.
Okay madam. Goa West हॉटेलच्या इथून राईट घेऊन आपण आता आल्यानंतर मित्रांनो सिंगल Road चालू होतो टुवर्ड्स Amboli घाट. आणि आता <clears throat> म्हणजे आता बॉर्डर कुठे मला इथं माहिती नाही, पण आता आपण अजून थोडं पुढे गेल्यानंतर कर्नाटक बॉर्डर सोडून पुन्हा एकदा आपण महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रामध्ये एंट्री करणार आहोत. आणि तिथून मग आपण कोकणात उतरणार आणि मग सावंतवाडी वेंगुर्ला मार्गे आपण गोव्यात एंट्री करणार. सो फायनली मित्रांनो, खूप अशी एक भारी फिलिंग आहे की आज इतक्या वर्षानंतर स्वतःची गाडी घेऊन स्वतः ड्राईव्ह करत आपण आपलं राज्याची सीमा ओलांडून फिरायला जातो. आणि हे सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त आपल्या Shree Thoughts वरती पाहायला मिळणार आहे. म्हणजे या सिरीज बद्दल आहे ना मी तुम्हाला आता सांगून टाकतो की माझा आपली जसा ह्याचा झालं होतं ना की मालवण सिरीज आपली 6 ते 7 व्हिडिओ वगैरे आपण बनवले होते. तर माझं आहे ना
Sorry, I don't understand.
काय झालं गुगल अँटीला माहिती नाही, ठीक आहे जाऊ दे. सो <clears throat> मी ते सांगत होतो की त्याच प्रकारची आपली ही सिरीज आपण सुद्धा बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. 7 ते 8 व्हिडिओज बनवणार आहोत. आणि त्या सिरीजला तुमचा काही व्हिडिओजला चांगला प्रतिसाद होता, काही व्हिडिओजला प्रतिसाद नव्हता. परंतु मित्रांनो असं करू नका. गोव्याची ट्रिप देखील आपली चांगली होणार आहे, त्याचे देखील तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओज मिळणार आहेत. म्हणजे इन समर Goa करू शकतो का या पॉइंटवरती देखील आपण डिस्कशन करणार आहोत पूर्ण आपल्या थ्रू आउट the सिरीजमध्ये. आणि शेवटी जसा एक मालवणचा आपण बनवला होतो तसाच एक डेडिकेटेडली गोव्याचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत की आपले एक्सपिरियन्सेस कसे आहेत, म्हणजे ट्रिपच्या रिलेटेड, Travel च्या रिलेटेड, स्टेच्या रिलेटेड, फूडच्या रिलेटेड, त्यानंतर समरमध्ये Goa पॉसिबल आहे का, या सगळ्या गोष्टी. आता मी गोव्याला सेकंड टाइम चाललोय, त्याच्या आधी मी एकदा गेलो होतो, पण तेव्हा आपण YouTube channel नव्हतो चालवत त्यावेळेस. पण आता YouTube चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे, माझे एक्सपिरियन्सेस सांगणार आहे. ऑब्व्हियसली मी त्यावेळेस जेव्हा आलो होतो तेव्हा जो पीक सीझन असतो गोव्याचा त्याच सीझनमध्ये मी आलो होतो, डिसेंबर जानेवारीमध्ये, आणि आता एप्रिल महिन्यामध्ये आपण आता गोव्यात आलेलो आहोत. सो बघूयात आता काय माझे एक्सपिरियन्सेस आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आता रस्ता पुढे कंटिन्यू करूयात आणि अजून काही गोष्टी आहेत तुम्हाला त्याची पण माहिती सांगतो. आणि मी मगाशी म्हणलं तसं की ह्याच्या आता Amboli घाटाचा सेकंड पार्ट बनवायचा, म्हणजे दुसरा व्हिडिओ स्टार्ट करायचा की ह्याच्यातच कव्हर करायचं, हे मी आता तुम्हाला पुढे गेल्यानंतर त्या गोष्टी सांगतो. सो बने रहिए व्हिडिओ में. सुस्वागतम सुस्वागतम मित्रांनो, परत एकदा महाराष्ट्र बॉर्डर आपण पार केली आहे आणि महाराष्ट्रामध्ये एंट्री केलेली आहे. सो फायनली आपण कर्नाटका स्टेट सोडून पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यात आपण आता प्रवेश केलेला आहे आणि इकडे देखील रस्त्याची कामे सुरू आहेत. दोन्ही बाजूंनी गर्द झाडी आणि मधून जाणारा हा छोटासा सिंगल रस्ता, असं काहीसं वर्णन आपण मित्रांनो करू शकतो या रस्त्याचं. म्हणजे एप्रिलच्या एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा किती आल्हाददायक वातावरण आहे इथं. आणि मी आत्ताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण कर्नाटका राज्य सोडून आता महाराष्ट्र राज्यात पुन्हा प्रवेश केलेला आहे. आता काही किलोमीटर्स आपण परत महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि त्याच्यानंतर आपण Goa राज्यामध्ये प्रवेश करणार आहोत. आपला आजचं डेस्टिनेशन आहे Goa. उत्तूर गावाच्या जवळ पोहोचतोय मित्रांनो आपण. गडहिंग्लज तालुक्यात हा भाग येतो सगळा. आणि तुम्ही आता स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता की खूप सुंदर अशी रस्त्याची स्थिती आहे आणि जास्त ट्रॅफिक सुद्धा नाहीये आणि खूप मस्त अशी एन्जॉय करत आम्ही ही आमची ड्राईव्ह, ही आमची ट्रिप चालू आहे. मध्ये मध्ये काही ठिकाणी रस्त्याची कामं जरूर चालू आहेत, पण ठीक आहे, एवढा त्याने डिस्टर्बन्स असा होत नाहीये, त्यामुळं it's okay. खूपच सुंदर आणि युनिक असे रस्ते आहेत मित्रांनो या पूर्ण पॅच मध्ये. आता हाच तुम्ही स्क्रीनवरती बघताय, किती सुंदर वाटते, किती भारी वाटते. म्हणजे असा Road असून पण आहे ना, मी माझ्या गाडीचा स्पीड फक्त 40-50 40-50 आहे, कारण की मी हा रूट एन्जॉय करत चाललोय, मी हा रस्ता एन्जॉय करत चाललोय. आणि तुम्ही सुद्धा माझ्यासोबत हा रूट एन्जॉय करा, रस्ता एन्जॉय करा विथ ShreeThoughts. आता एक क्विक अपडेट देतो तुम्हाला. आजरा आता 13-14 किलोमीटर डिस्टन्स वरती आहे आणि Amboli अजून पण 40 किलोमीटर आहे. म्हणजे एक अप्रॉक्स तुम्ही असं पकडून चाला की जे Goa वेस्टचे हॉटेल होतं ना, जिथून आपण हायवे सोडला तिथून Amboli एक 55 ते 60 किलोमीटरच्या आसपास डिस्टन्स आहे. आणि त्याच्यामध्ये मध्ये हे सुंदर सुंदर असे आपल्याला पॅचेस पाहायला मिळतात आणि खूप म्हणजे छोटी छोटी गावं येत आहेत. आता एक्झॅक्टली ना बॉर्डर कुठं चेंज झाली ते आम्हाला कळलं पण नाही. म्हणजे साधारणपणे हायवे सोडल्यापासून एक 7 ते 8 किलोमीटर आतमध्ये आलो आणि तिथून डायरेक्ट आम्हाला म्हणजे महाराष्ट्रातलेच म्हणजे आपण म्हणतो ना पाट्या म्हणा किंवा महाराष्ट्रातलेच गावं दिसायला लागले. कारण की कर्नाटका पॅचमध्ये जेवढं आपण होतो ना कर्नाटकाच्या स्टेटमध्ये, तेवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला कानडी पाट्या भरपूर दिसत होत्या. पण आता आपण गडहिंग्लज म्हणजे हा गडहिंग्लज तालुका आहे आणि जो कर्नाटकाचा जो जेवढा पॅच होता ना तो सगळा बेळगाव या तालुक्याचा पॅच होता आणि आता आपण गडहिंग्लज तालुक्याच्या पॅच मध्ये आहे. I think Ajara पण तालुकाच आहे, पण ठीक आहे, आता पुढे गेल्यानंतर बघूयात, आपल्याला कळेल आणि तसंच मी तुम्हाला अपडेट देत राहील. आता हा व्हिडिओ किती मोठा होतोय माहित नाही, बघूयात आपण थोडंसं अजून पुढे काही गोष्टी आहेत ते तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू करू. आणि मला तर वाटतंय Amboli चा सेकंड पार्टच आपण करावा. सो बघूयात काय होते आता. जसं अनुस्कुरा घाटातनं आपण टुवर्ड्स राजापूर किंवा रत्नागिरी जातो ना, त्यावेळेस जसे छोटे छोटे घाट्स असतात ना, म्हणजे मेन अनुस्कुरा घाट याच्या आधी छोटे छोटे घाट्स, तसंच आपल्याला इकडे देखील पाहायला मिळते की Amboli अजून पण 35 किलोमीटरच्या आसपास आहे, तरी पण आतापर्यंत 2 छोटे घाट आपल्याला लागले. म्हणजे ऑब्व्हियसली काय त्यांची नावं नव्हती, पण छोटे छोटे घाट होते, म्हणजे घाट प्रारंभ, घाट समाप्त असे बोर्ड्स आपल्याला दिसले. पण ओव्हरऑल परत एकदा तेच मित्रांनो, खूप सुंदर रस्ता आहे, खूप शांतता आहे, खूप पीसफुल ड्राईव्ह चालू आहे आणि स्पीड अजिबात नाहीये. 40 ते 60च्या मध्येच गाडी कंटिन्युअसली चालू आहे आणि मध्ये मध्ये छोटी छोटी गावं येत आहेत, त्यांचे काही सुंदर सुंदर नजारे की जे तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहताय आणि आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतोय. तर मी तुम्हाला नक्की नक्की सजेस्ट करीन.
In 500 meters, turn right onto National Highway 548H.
Okay madam, यांचं ऐकायचं असतं कारण की चुकलो तर गंडलो.
लाईक करो भाई, लाईक करो, सबस्क्राईब करो. तो आता पॅच सोडून मित्रांनो आपण आता एका हायवेला कनेक्ट केलेला आहे. I think Ajara तिकडं लेफ्टला होतं आणि आपण आता राईट घेऊन टुवर्ड्स Amboli चाललोय. आता म्हणजे थोडा रस्ता मोठा झालाय, 2 लेन हायवे आपल्याला इथं पाहायला मिळतोय आणि गाडीचा स्पीड सुद्धा वाढलेला आहे आणि ड्रायव्हिंग करणारे पण जरा 101 नगच दिसत आहेत, म्हणजे खूप रश ड्रायव्हिंग वाले दिसत आहेत तिकडे. आणि पण ठीक आहे, रस्त्याची कंडिशन आहे, थोडंसं ट्रॅफिक वाढल्यासारखं वाटतंय, पण नो इश्यूज. आपण आता कंटिन्यू करूयात पुढे आणि अजून काही गोष्टी असतील तर तुम्हाला अपडेट देत राहील. आजरा शहरामध्ये मित्रांनो आपण आता प्रवेश केलेला आहे.
Turn right to stay on National Highway 548H.
Okay, या मेन चौकातून आता राईट घ्यायचा आहे. पण इंडिकेटर दिला, गिअर कमी केला, राईट टर्न मारला. Okay.
Continue on National Highway 548H for 26 kilometers.